मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंतुर्ली येथील शिवसेना शाखेतर्फे कंताई नेत्रालय जळगाव यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिरात कंताई नेत्रालयामार्फत SICS पद्धतीचीच म्हणजे टाक्याची शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येत आहे. रुग्णांना हॉस्पिटलच्या माध्यमानं जाण्याची तसेच येण्याची सुविधा, विनामूल्य जेवण, नाश्ता अशा सुविधा दिले जाणार आहेत. कंताई नेत्रालय येथील डॉक्टर जाकीर शेख, डॉक्टर मोहम्मद शेख व सहाय्यक अभिमन्यू साहेब यांनी शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी केली. रुग्णांची शुगर, ब्लड प्रेशर तपासणी सुद्धाच मोफत करण्यात आली. शिबिरामध्ये एकूण 210 रुग्णांनी नेत्र तपासणी केली. त्यामध्ये 300 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचे आढळून आले. त्यापैकी कंताई नेत्रालयामार्फत सुरुवातीला एकूण 15 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी कंताई नेत्रालय जळगाव येथे रवाना करण्यात आले. शिबिरामध्ये उपस्थित शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख छोटू भाऊ भोई, तालुका प्रमुख नवनीत पाटील, माजी प्राध्यापक SA Bhoisar, Bhagwatdada Koli, Babu Hussain, Anturli ग्रामपंचायत सदस्य मोहन बेलदार, ताहेर खान पठाण, माजी सरपंच नरेंद्र दुट्टे, विलास पांडे, नरवेल सरपंच Mohan Mahajan, Shaikh sir, DR Mahajan, Sandeep Mahajan, Vinayak Chaudhari, Ashok Sapkal, Naresh Patil, Ganesh Salunke, Jagdish Mahajan, Ravindra Beldar, Pramod Borse, Nishant Patil, Dinesh Mali, Kapil Beldar, Ajay Bhoi, Amol Dani इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.